नमस्कार मित्रांनो, मी आज नवीन रेसिपी घेऊन येत आहे, ते म्हणजे गुलाबजाम. आणि लहानांपासून थोरांपर्यंत गुलाबजाम ही सगळ्यांना आवडते, त्यामुळे माझी ही गुलाबजामची रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी गुलाबजाम बनवण्यासाठी मी अर्धा किलो खवा घेतलेला होता आणि अर्धा किलोच मी मैदा पण घेतलेला आहे आणि खवा मी हा ताजा आणलेला आहे. नंतर बघा, मी एका टोपामध्ये पाणी ठेवलं आहे पाकासाठी. नंतर ह्या ग्लासाने मी पाणी घेतलेलं आहे, दोन पेले पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये मी. नंतर मी चांगला हा खवा चांगला मळून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याच्या गाठी कोणत्या राहिल्या नाही पाहिजेत, गाठी सगळ्या फुटल्या पाहिजेत. गाठी फुटल्याच्या नंतरच आपल्याला मैदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. मी यामध्ये पाणी किंवा दुधाचा थोडासुद्धा वापर केलेला नाही आहे. बघा तुम्ही शेवटपर्यंत, कारण की जेवढा तुम्ही खवा चांगला मळून घेणार ना तेवढा आपल्याला गुलाबजाम खुसखुशीत होतात खायला. बघा, जेवढं तुम्ही चांगले म्हणा, गाठी सगळ्या फोडायच्या. नंतर बघा, ह्या मी टोपणाने साखर घेतलेली आहे. तुम्हाला जसा तुमचा अंदाज असेल तशी तुम्ही साखर घेऊ शकता. नंतर मी ही साखर त्या दोन कप, तुम्हाला मी जसा पेला दाखवला त्या पेल्याने मी 2 कप पाणी तेवढं घेतलेलं आहे. आणि नंतर मी साखर ही त्या वाटीने, म्हणजे जो चमचा आहे ना त्याच्याने मी 20 चमचे साखर घेतलेली आहे. म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही एक पाव किलो तरी साखर त्यामध्ये टाकली पाहिजे. आणि नंतर बघा, चांगली मळून घेतल्यानंतर मी ह्याच पेल्याने 2 पेले मी मैदा घेते. मैदा पूर्ण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि तो पण त्याच्याने चांगला मळायचा. मळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, त्यामध्ये आपल्याला तो दूध पण टाकायचं नाही, फक्त त्याच्याने चांगला मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं मळणार ना तेवढे मैदा एकत्र एकजीव होतो आणि चांगले गुलाबजाम होतात, त्याच्यामुळे खायला पण छान लागतात. बघा, जेवढं असं मळता येईल ना तेवढं चांगलं मळायचं. नंतर बघा, त्याचे गोल गोल गोळे केलेले आहेत. गोळ्यांना पण कोणत्याही असं म्हणजे कडातेन व्यवस्थित त्याच्या आल्या पाहिजेत, त्याच्यावर मुलायम असं ते दिसलं पाहिजे, त्यावेळेला ते गुलाबजाम खायला पण छान लागतात. बघा कसे झालेत, तुम्हाला पण दिसतात ते गुलाबजाम माझे. नंतर बघा, त्यामध्ये मी पाक ठेवलेला होता, तो पाक आता माझा कड आलेला आहे त्या पाकाला. नंतर मी त्याच्यात साखर पण टाकलेली आहे. मी गुलाबजाम करता करता मी हे पण बघते की बाबा आपला पाक कसा झालेला आहे. नंतर बघा, मी नंतर सगळे गोळे बनवून झाल्यानंतर मी हे सगळं तळायला घेतलेलं आहे, कारण की तळायचं आहे आपल्याला मंद आचेवर, जास्त आपल्याला फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, जेणेकरून आणि गुलाबी सर असाच रंग झाला पाहिजे, काळा रंग पूर्ण नाही आला पाहिजे. आणि नंतर बघा, मी गुलाबजाम पाकामध्ये टाकलेले आहेत. नंतर आपल्याला थंड झाल्यानंतरच पाकामध्ये गुलाबजाम टाकायचे. आणि नंतर आणखी एक सांगायचं म्हणजे मैदा हा गोड असतो, त्यामुळे साखर आपल्याला जास्त टाकावी लागत नाही. आणि ज्या वेळेला आपले गुलाबजामचे गोळे तळल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहेत. पाक पण पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे, नंतरच आपल्याला वेलची पूड पण टाकायची. आणि वेलची पूड टाकल्यानंतर आपल्याला चांगलं ते हलवायचं आहे आणि चांगलं त्याला 1 तास तरी मुरून द्यायचं चांगलं. आणि मुरल्यानंतर बघा, गुलाबजाम खाण्यासाठी आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही गुलाबजाम बनवून बघा कसे लागतात आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.